राहा ना माकडा, घाबरतोस काय?
जय श्रीराम.
राहा ना, घाबरतोस काय?
अरे अरे पाट्या तुझी काय?
मी येतो जरा खाली. मी चढू का रे एकदा? मी चढू कोणतावरती?
चल आमची तिकडे.
मी चढू.
हा, तुमची लावा आता, तुमची लावा.
अरे कसा बसलाय?
अरे आरोला घेतो एकदा. ए अरे तुझं वजन
चल मी येतो तुझ्यावरती.
सीडी आहे ना, सीडी दे.
चल मला दे ना. हात दे.
चढ खांद्या माझ्या ठेव बाय.
मी जाणार मग तुला.
हा, त्यानंतर
नारळ छोटा होतो. तेच तर बोलतोय, त्याला पाणी हे करा ना झाड.
कशी तयारी चालू आहे. अरे बघा, आरो दिसतोय. अरे बघा कसं आहे.
पाणी टाकायला लागेल ह्याच्यात. हा टाकायला लागेल.
थांब थांब थांब. जय श्रीराम बोल, ओरड.
टाकू
जय श्रीराम.
टाका.
भारत का बच्चा.
त्याच्यात पिशवीत पाणी होता नाही तर.
नाही.
हा
असं काढा.
ए रशी काय चावते?
चढ बस.
दहीहंडीची तयारी चालू आहे इथे.
त्या ग्लासानं पाणी जरा.
बस. हलवा.
तयारी करतायत तयारी.
उनती तयारी बघायला ये, तयारी हे बघ दहीहंडी.
बाय
बाबा तुम्ही आमच्यावर पाणी होता.
ए
आता डायरेक्ट ह्यात टाका.
मी टाकणार.
हा.
थांब, जास्त नको.
फोडायला मी.
हा, बस बस बस, जास्त नको.
उचलायला पाहिजे.
काय काय टाकू?
पैसे नाही. बस.
पाणी अजून टाकायला पाहिजे का?
बस.
टाका.
टाक टाक. त्यात फुलांचे हे टाका नाही तर.
सर्व टाक, सर्व टाक.
त्या फुलांची तुकडी करूया.
नाही, हार घालणार नाही.
तुम्ही काय करू ना, एक हार आहे त्याला, एक हार आहे तिथे.
हे दोन आहे फुलं आहेत ना, टाकू याला. थांबा, असं नका टाकू.
स्टार्ट कर, स्टार्टिंग.
थांबा, फोडूया आता दहीहंडी.
ए
हे आलेला आहे वरच्या दाराचा माणूस आलेला आहे.
हा धरा.
आतमध्ये जातोय ना. नारळ मोठा नव्हता तो, तो मगाशी होता तो मोठा होता.
असा आडवा देऊ.
असं नाही.
नंतर द्या ना खालनं, खालनं द्यायचं.
पानं अजून अजून जावळ्या आणा नाही तर अजून डबल टाका.
हा नाही, तू खाल ते द्यायचं आहे.
नारळ छोटे देतात ती लोक. हा मडक्यात.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात? आज आहे गोकुळाष्टमी.
आज हे बघ, हंडी तयार झालेली आहे. आपण अजून एकदा आहे. ही आरोही बघा मस्ती करते हंडीची इथं.
<laughs>
आणि हंडी हंडीवरती चढणारे आरोही.
आरोही हा हाय.
असं का बोलू की पडली की
आता म्हणून आम्ही का बोलू,
आम्ही काय बोलले तर आम्हाला
आणि इथे बिग बॉस लागलेला
आहे, तुम्ही बघू शकता.
मागच्या वर्षी आमच्याकडे हंडी नव्हती ना, म्हणून आम्ही पिशवीची केलेली. ह्या वर्षी आमच्याकडे हंडी आहे आणि सगळे ग्रुप तयार केलेले आहेत.
हा खरंच आम्हा आमच्या
आम्ही
अरे
तो हार आणायला लागेल.
अरे उडू काय बाबा, उडू पप्पा, हे लागली.
बस.
थांब जरा.
अरे उडव उडव.
हा बस.
हे हार घेऊन ये, हार.
मामा माझे काय हात?
हे बघ कर.
बस असा हार ठेवू. आज जातोय रे.
मस्त दिसत.
ठीक आहे, राहून दे.
सर बघू दे.
मामा आमची प्रॅक्टिस,
मामा आमची प्रॅक्टिस बघ जरा.
अरे तू इकडे इकडे घे, इकडे हात दे.
ए हात सोड रे.
जा. हात सोड, एक हात सोड, एक हात सोड, हात सोड.
दे सलामी. या मावशी दे.
गोकुळाष्टमी आहे आणि आपण पूजा केली घरी आणि बाहेर दहीहंडी एक छोटीशी साजरी करतोय आपण. म्हणजे कसं पोरांना जरा सावकाश.
काय म्हणतात ते झालं ते पाळणा कुठे?
ये.
हा एक लंबू कोण आलाय? लंबू कोण आलाय? हा लंबू कोण आलाय?
हे काय गडबड आहे तुमची रे?
मामा मी सलामी देणार, मी सलामी देणार.
शिस्त पाळा.
ए ए पण
सावकाश सावकाश, आरामात.
पाडायचा तो काढता पाहिला.
No no.
चल टी शर्ट घालू, चल टी शर्ट घालू, काळे टी शर्ट घालू, चल चल वर चल चल टी शर्ट घालू, चल.
बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, पाया पडा, चल बाहेर.
चला वापिस वापिस चला.
एक फुल ठेव ना, एक पाण्यात.
आरती कुठे ना आपण?
हा?
हेच आहे.
फुल कुठं आहे?
आरती घेऊ नंतर पूजेवर.
येळाचा अभ्यास
पालना आलो पाल ओ पाय पडला तिकडे लावला होतो.
भांडी बोल.
हा लाख हा लाखचा एक एक लाख एक लाखाचा आहे ना.
चला आरती बोलूया ना.
पकड पकड.
करता सुखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न तुझ भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा गुंडुलते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयना दासा माता वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण महाराज की जय.
तुझ्या घरात
नाही पाणी घागर
रे गोपाला
हे गोविंदा रे गोपाला हे गोविंदा रे गोपाला गो तान्या बाळा गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या
मागून बोलायचं असतो, तुम्ही बोलत नाही.
चला चला
इस्तारा हा जयदेव जयदेव.
हे बघ, प्रसाद देताना असं घ्यायचा, चमच्याने द्यायची, नाही तर तू मधला उचलशील तर सगळं उचलून जाईल. काय हे म्हणतोयस? हे बघ, हे बघ प्रसाद, हे घे, हे सगळं आहे. हे बघ, हे बघ, हे पंचामृत आहे, हा सुंटवडा आहे, हा शिऱ्याचा प्रसाद, हा पोह्यांचा प्रसाद, हा हे पंचामृत आहे आणि ही काजू कतरी माझा मा म्हणजे आमचा मामा आलेला ना, तो घेऊन आला होता. म्हणून हे बघ, हे सगळं असं मी सजवलेलं आहे, मी स्वतः केलेलं आहे.
हो हो.
हे घे.
ए तुम लोग क्या है गडबडे?
ए दही.
हा
लवकर लवकर.
आता आमच्याकडे प्रसाद वाटण्याची लगबग सुरू आहे.
आमा
हा जरा हा हा आयटम आपल्याला
दहावीचा विद्यार्थी.
हात लाव, हात लाव.
इकडे बघ मामा का बघ.
तू वाकला खाली. हात लाव, हात लाव, इथे इथे हात लाव, इथे हात लाव.
तिला माळ पहिली खाऊ द्या.
झालं काय? अरे नाही, खालचं वरती जाते.
माळ खाऊ द्या, माळ खाऊ द्या.
तो बघ वरती तिकडे, तो बघ, तो बघ.
ए आबा आबा बाबू आबा आबा आबा.
इकडे.
बाबा,
हा, आता बघ.
आता मोठा कृष्ण आला ना.
आहे नारियल.
ये.
टेबल आहे.
थांबा थांबा जरा, आधी लगेच फोडू नका.
नाही पकडले. हा, दोघं दोघांनी पकडा.
फोडता.
थांबा ना, फोडा फोडा.
हा, फोड.
लहान मुलं.
हा, फोडा.
बाबू, डोळे लागले.
हा, हात लाव, हा.
बस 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 बस. त्याच्या डोक्यात.
फोडशील कप्पील त्यांचं.
ते पलीच्या डोक्यात.
हा आता एक.
हा. ए, बस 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 बस.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. मित्रांनो, आजचा हा गोकुळाष्टमीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तर भेटूयात पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.